राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ईव्हीएम, व्हीव्हीपॅट मशीनचा वापर होणार नसल्याचे जाहीर केले होते. या निर्णयाविरोधात दाखल याचिकेवर सुनावणी करत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आयोगाला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. न्यायालयाने स्पष्ट केले की जर ईव्हीएम, व्हीव्हीपॅट उपलब्ध नसेल तर निवडणुका बॅलेट पेपरद्वारे पार पाडाव्यात. ही याचिका काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल गुढे यांनी दाखल केली होती. आयोगाने ईव्हीएमची कमतरता आणि तांत्रिक अडचणींचा दाखला देत ईव्हीएम न वापरण्याचा निर्णय घेतला होता. मात्र यामुळे निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता आणि मतदारांच्या विश्वासावर परिणाम होऊ शकतो, असे याचिकाकर्त्याचे मत होते. न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला चार दिवसांच्या आत या संदर्भातील भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान, याचिकाकर्त्यांच्या वतीने एडव्होकेट पवन दहाट आणि एडव्होकेट निहालसिंग राठोड यांनी युक्तिवाद केला. न्यायालयाच्या या निर्देशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया कशी होणार याकडे आता राज्याचे लक्ष लागले.